कैलासवासी माणिकजी चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. ही माझी 1 एकराची केशर आंब्याची बाग आहे.
माझ्या या केशर आंब्याच्या झाडांना मोहर आलेला आहे. मोहर खूप आलेला आहे. कालच याची फवारणी घेतलेली आहे. काही ठिकाणी मोहरीच्या आकाराचे आंबेसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा हे मोहर.
या ठिकाणी 5 फुटावर टिश्यू कल्चरचं सागवान लावलेलं आहे आणि या सागवानाला ही नेट बांधण्याचं काम या ठिकाणी आज चालू आहे. हे नेट अशा पद्धतीने या ठिकाणी हे लावण्याचं कार्य चालू आहे. याच्यामध्ये डुकरांचा, हरणांचा खूप त्रास आहे. मग या डुकरांच्या आणि हरणांच्या त्रासापासून वाचायचं असेल तर अशा प्रकारची ही नेट लावायला पाहिजे. ह्या सागामुळं काय झालं की हे काट्यांचा जो खर्च आहे अनावश्यक, हा माझा वाचलेला आहे. हे 22 महिन्याचं सागवान आहे. 22 महिन्यामध्ये या सागवानाची अशा प्रकारे वाढ झालेली आहे. हे बघा हे सागवान आणि ह्याला हे नेट लावण्याचं काम या ठिकाणी आज चालू आहे.
हे आमचे सुधाकर शिंदे अतिशय छान हे नेट बांधण्याचं काम या ठिकाणी हो का हे करत आहेत. खूप अनुभवी आहेत ते. या नेट बांधण्याच्या कामामध्ये त्यांना बराच अनुभव आहे आणि ते अशा प्रकारचे रुमन फासा देऊन टाईट अशा प्रकारे हे नेट बांधत आहेत. हे नेट असे हे टाईट बांधलेले आहे. धन्यवाद.